आता सहभागी व्हा श्री गणेश सजावट स्पर्धेमध्ये आणि तुम्ही जिंकू शकता 15,000, 7,000, 10,000 यांसारखी रोख रक्कम बक्षिसे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गणरायाच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा विचार करत असाल सुंदर सुंदर गणरायाची डेकोरेशन करण्याचा, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. कारण जर तुम्ही सुंदर सुंदर डेकोरेशन करणार असाल तर आता तुम्ही जिंकू शकता रोख रक्कम बक्षिसे आणि ती सुद्धा 10,000, 15,000, 7,000, 5,000 आणि बरीच काही आहेत. तर अर्थात ही स्पर्धा कधी, कुठे, कशी होणार आहे आणि कोण आयोजित करतंय हे सगळं काही आपण आता माहिती याच्यामध्ये घेणार आहोत. आता तुमच्या सगळ्यांची आवडती वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जे आहे आपण ही स्पर्धा सगळ्या बदलापूरकरांसाठी घेऊन आलेलो आहोत. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं वाटतं ते म्हणजे वामन म्हात्रे फाउंडेशन प्रस्तुत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित घरगुती आणि मंडळ श्री गणेश सजावट स्पर्धा 2025. आपण मागच्या वर्षी देखील अनेक असे जे आहेत गणपती बाप्पाचे देखावे घरोघरी जाऊन दाखवले होते लाईव्हच्या माध्यमातून आणि त्यामधून आपण काही स्पर्धकांना जे आहेत सिलेक्ट देखील केलं होतं आणि त्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मान देखील केला होता. परंतु यावर्षी जसं की आपण बघत आहात आपले बदलापूरला तुम्ही अतिशय कमी वेळेमध्ये खूप छान असे फॉलोअर्स देखील मिळतात आणि खूप सुंदर अशा पद्धतीने तुम्ही विश्वास ठेवत आहात आणि त्याचमुळे जे आहे आपण 1.25 लाखांचा जो टप्पा आहे फॉलोअर्सचा तो इतक्या कमी वेळेमध्ये गाठू शकलो आणि याचमुळे आपण आता छान छान अशी पारितोषिक तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक सहभागी होणारे जे काही स्पर्धक असतील त्यांना इथे सन्मान चिन्ह हे मिळणार आहे. तर आता विचार करत असाल की पारितोषिकचं सांगा आम्हाला किती कसे कसे मिळणार आहेत ते, तर चला आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर वामन म्हात्रे फाउंडेशन प्रस्तुत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश सजावट स्पर्धा, ही स्पर्धा घरगुती आणि मंडळ या दोघांसाठी असणार आहे. अर्थात आपण अनेक वेळा जे देखावे करतो त्यांच्यावरती ही स्पर्धा असणार आहे. तर आपण आता सगळ्यात पहिले बघूया, संपूर्ण माहिती तुम्ही घ्या, कारण तुमच्या घरात जर छोटा जरी गणपती बाप्पा बसत असेल तरी सुद्धा होऊ शकतं की तुम्ही ही रोख रक्कम जिंकू शकता. सगळ्यात पहिले तुम्ही हा लाईव्ह कुठून बघताय मला नक्की सांगा आणि या स्पर्धेबद्दल तुमची मतं कशी आहेत तीही मला सांगा. तुम्ही सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहात का तेही सांगत चला. तर चला आपण आता डिटेल जी माहिती आहे ती घेऊया. सगळ्यात पहिलं पारितोषिक काय आहे, सगळ्यात दुसरं पारितोषिक काय आहे, तिसरं पारितोषिक काय असणार आहे, ही सगळी जी आहे आपण आता माहिती घेणार आहोत. आपले बदलापूर वृत्तवाहिनी जे आहे घरगुती आणि मंडळ डेकोरेशन स्पर्धा यंदाच्या वर्षी घेऊन आलेले आहेत. प्रथम जे बक्षीस असणार आहे ते आपण बघत आहात तुम्ही, म्हणजे ते बक्षीस असणार आहे आपलं तुमच्या पहिले प्रतिक्रिया मला देत चला आणि त्यानंतर जे आहे आपण सगळी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर पहिलं आपलं जे बक्षीस आहे ते 10,000 रुपयांचं असणार आहे. घरगुतीसाठी आपण बोलतोय आता सध्या. घरगुती डेकोरेशन स्पर्धेचं पहिलं जे बक्षीस असणार आहे ते 10,000 रुपये असणार आहे आणि प्रथम जे आहे ते 10,000 रुपये रोख रक्कम असणार आहे. द्वितीय जे असणार आहे आपलं ते 7,000 असणार आहे. म्हणजे घरगुती डेकोरेशन स्पर्धेमध्ये जर तुम्ही सहभागी होत असाल, तुमचा दुसरा क्रमांक आला तर तुम्हाला 7,000 मिळणार आहे रोख रक्कम बक्षीस. आणि तिसऱ्या क्रमांकाला जे आहे आपण 5,000 रुपयांचं रोख रक्कम बक्षीस हे देणार आहोत. त्यानंतर टोटल आपण असे 5 स्पर्धकांमधून जे आहे 5 बक्षिसं आपण ठेवलेली आहेत आणि शेवटची जी 2 असणार आहे आपली ती 1-1 हजाराची बक्षीस असणार आहेत. 4 नंबरचा, चौथा आणि पाचवा हे जे बक्षीस आहे ते आपलं उत्तेजनार्थ असणार आहेत. म्हणजेच आपण त्यांना जे आहे 1-1 हजार रुपयांचे रोख रक्कम बक्षीस असे ठेवलेले आहेत. तर ही झाली आपली घरगुती डेकोरेशन स्पर्धा. याच्या काही नियम आणि अटी सुद्धा आहेत, तर ते देखील तुम्ही सगळ्यांनी महत्वपूर्ण घेऊन ते ऐकायचे आहेत, कारण ते अतिशय महत्वाचे आहेत. त्यानंतर निकाल कसा राहील, काय राहील, कसं सहभाग नोंदवायचा आहे, ही सगळी माहिती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. तर पुढचं जे आहे आता हे झालं घरगुती डेकोरेशनसाठी. आणि आता जर समजा तुम्ही मंडळाचा गणपती असेल तुमचा एखादा, मंडळांना जर सहभाग नोंदवायचा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे जे आहे या ठिकाणी छान अशी बक्षीस आहे. तर तुम्ही जरा गेस करा की मंडळासाठी जे आहे आपण या ठिकाणी किती बक्षीस जे आहेत ते ठेवलेले असतील. मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. तोपर्यंत मी थोड्याफार तुमच्या कमेंट वाचते. आता सध्या जे आहे आपण लवकरात लवकर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन कसं असेल, काय असेल, तीही माहिती आपण याच्यातून घेणार आहोत. तर मंडळांचे जे बक्षीस असणार आहे ते असेल पहिलं जे बक्षीस आहे ते आपण 15,000 ठेवलेलं आहे. तर मंडळांचा ज्या आपण मंडळाचा देखावामध्ये सगळ्यात पहिला क्रमांक येईल त्याला 15,000 रुपयांचं बक्षीस हे देण्यात येणार आहे, रोख बक्षीस असेल. त्यानंतर दुसरा क्रमांक म्हणजे द्वितीय क्रमांक ज्यांचा येईल त्यांना 11,000 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. आणि तृतीय क्रमांक ज्यांचा राहील त्यांना 7,000 रुपयांचं बक्षीस जे आहे असणार आहे. आणि फोर्थ आणि फिफ्थ हे उत्तेजनार्थ असणार आहेत आणि त्यांना आपण 2,000 रुपये देणार आहोत. म्हणजे फोर्थ जे नंबर आहे त्यांना देखील आपण 2,000 रुपये देणार आहोत आणि फिफ्थ त्यांना देखील 2,000 रुपयांचं बक्षीस हे असणार आहे. तर हे सगळं झालं आपलं बक्षिसाचं. आणि त्याचबरोबर जो कोणी स्पर्धक याच्यामध्ये सहभागी होणार आहे त्यांना प्रत्येक स्पर्धकाला जे आहे आपण प्रत्येकी सन्मान चिन्ह जे आहे ते देणार आहोत. आपले बदलापूर आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या सहयोगाने जे आहे आपण त्यांना सन्मान चिन्ह या ठिकाणी देणार आहोत प्रत्येक सहभागी होणाऱ्याला. तर आता तुम्ही विचार करत असाल की आम्ही पार्टिसिपेट याच्यात, नमस्कार, तर तुम्ही विचार करत असाल की आपण याच्यामध्ये पार्टिसिपेट कसं करायचं. आता बघा, असं काही नाही की म्हणजे आता जेव्हा आपण नियम आणि अटी तुम्हाला सांगू त्यावेळेला तुम्हाला समजेल की सर्वसामान्य व्यक्ती जे आहे ते सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता आणि ही जी रक्कम आहे ते जिंकू शकता.
तर स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी काही नियम आणि अटी आपण ठेवलेले आहेत, ते आपण सगळ्यात पहिले बघूया. सगळ्यात पहिला नियम आणि अटी असणार आहे, आपण सगळ्यात पहिले तारीख बघून घेऊया की याच्यामध्ये तुम्ही किती तारखेपर्यंत तुम्हाला सहभाग नोंदवायचा आहे. तर बघा, सहभाग नोंदवण्याची जी तारीख आहे ती फक्त आणि फक्त आपण 25 ऑगस्ट ठेवलेली आहे. म्हणजे फक्त 3 दिवसांचा वेळ तुमच्याकडे आहे. आजची 22 तारीख आहे, 22, 23, 24 आणि 25. 22, 23, 24 आणि 25. 25 तारखेला जे आहे तुम्हाला दुपारी इव्हिनिंगला जे आहे 6 वाजेपर्यंत नोंदणी करायची आहे. 25 तारखेला 6 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला. याच्यासाठी फक्त आपले बदलापूरचा जो संपर्क क्रमांक असणार आहे त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करायची आहे. पुढची जी काही डिटेल्स असेल आपण ती तुम्हाला देणार आहोत. आणि आपण जे आहे या ठिकाणी कमीत कमी एंट्री फी सुद्धा ठेवलेली आहे, कारण जेणेकरून नाहीतर असं होईल की प्रत्येक जण आपल्याला बोलवेल की तुम्ही सगळ्यांनी आमच्या घरी या. आणि याच्यामध्ये बेनिफिटही तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये आपण लाईव्ह कव्हरेज करणार आहोत. ज्यांचे कोणाचे रजिस्ट्रेशन आपल्याकडे येतील सहभागी होणाऱ्यांचे, त्यांच्याकडे आपण लाईव्ह जाणार आहोत. लाईव्ह होईल पूर्ण संपूर्ण, जसं आपण लास्ट इयर केलं होतं. तर गणपती बाप्पाचं लाईव्ह दाखवूया आपण, देखावा किती सुंदर केलेला आहे, कसा केलेला आहे, तर ते त्याच्यामध्ये लाईव्ह होणार आहे. आणि त्यानंतर जे आहे ते लाईव्ह आपलं प्रदर्शित होतं, तुम्हाला तसं माहितीच आहे सगळ्यांना. तर याची जी आपण एंट्री फी ठेवलेली आहे ती असणार आहे घरगुती डेकोरेशनसाठी 500 रुपीज आणि जे काही मंडळ असतील त्यांच्यासाठी आपण 1000 रुपीज ही एंट्री फी ठेवलेली आहे. ही एवढ्यासाठी आहे, नाहीतर मग सर्वचे सर्वच जे आहेत काही पण असलं तरी सुद्धा सगळेचे सगळे बोलवतील आणि जे आहे कोणाला व्हॅल्यू पण राहणार नाही, कारण फुकटची कुठलीही गोष्ट असली तर कोणालाही व्हॅल्यू राहत नाही. हा जो आहे सगळ्यांना माहिती असेल ही गोष्ट. त्यामुळे प्रत्येक जी कुठली काही स्पर्धा असेल तिच्यासाठी काही नियम आणि अटी असतात, तर त्यासाठीही या ठिकाणी व्हॅल्यू पाहिजे, प्रत्येक गोष्टीची किंमत पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण 500 रुपये देऊन जरी एंट्री केली तरी सुद्धा आपल्याला एक हे असतं की नाही आपण छान करणार आहोत, डेकोरेशन छान करणार आहोत आणि रोख रक्कम देखील मिळाली पाहिजे आपल्याला, यासाठी आपण धडपड करत असतो. तर हे झालं मंडळ आणि घरगुती. आता नियम सगळ्यांनी आवर्जून ऐका. फक्त 25 तारीख ही शेवटची तारीख असणार आहे. 25 ऑगस्ट इव्हिनिंगला 6 वाजेपर्यंत जे आहे तुम्हाला आपले बदलापूरच्या संपर्क करायचा आहे क्रमांकावरती. आणि व्हॉट्सअपवरती जे आहे तुमचं डिटेल पहिले सगळ्यांनी मेसेज करून ठेवा, कारण तुम्ही कॉल करणार, आम्ही नाही उचलला काही कारणास्तव तर पुन्हा जे आहे तुमचा कॉल मिस होणार. तर असं न करता व्हॉट्सअप करून ठेवा की आम्हाला घरगुती म्हणा किंवा मंडळ डेकोरेशन स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे, आमचा हा हा क्रमांक आहे. आणि सगळ्यात अजून एक महत्वाचं, जर तुमचा गणपती बाप्पा 1.5 दिवसांचा असेल, 1.5 दिवसांचा, तर तुम्हाला आवर्जून लवकरात लवकर जे आहे रजिस्ट्रेशन करायचं आहे. 25 तारखेची वाट न बघता तुम्ही आतापासून जे रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे, आता जसं आपण एंड करणार लाईव्ह तेव्हापासून आपलं रजिस्ट्रेशन हे चालू होणार, तर तुम्हाला लवकरात लवकर करायचं आहे रजिस्ट्रेशन, जेणेकरून आपण 1.5 दिवसांचे जे गणपती आहे ते सुद्धा यंदाच्या वेळेस लवकर लाईव्ह कव्हरेज करण्याचा प्रयत्न करू.
सगळी माहिती आपण घेतोय. स्पर्धेचे नियम एकदा ऐकून घ्या. स्पर्धेचे नियम असे असणार आहे की जर आपलं फक्त स्पर्धा ही बदलापूर पुरतीच मर्यादित आहे, त्यामुळे जर तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार असाल, घरगुती देखावा डेकोरेशन स्पर्धेमध्ये आपल्या गणपती बाप्पाच्या जर तुम्ही सहभाग घेणार असाल तर तुम्ही फक्त एकाच वृत्तवाहिनीवरती जे आहे तुमचा सहभाग असणार आहे. जर तुम्ही मल्टिपल ठिकाणी वेगळ्या वेगळ्या वृत्तवाहिनीमध्ये जे काही स्पर्धा असतील किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तुमचे देखाव्याचे व्हिडिओ तुम्ही शेअर करत असाल वृत्तवाहिनीवरती, तर तुम्ही या स्पर्धेमधून बाद होणार आहात. कारण ही स्पर्धा आहे, त्यामुळे स्पर्धेसाठी नियम हे असणे अत्यंत महत्वाचे आहेत. कारण नाहीतर मग असं होतं की भरपूर वेळेला काय आपल्याला 10 दिवस स्पर्धा चालवायची, हे का सांगतो तेही ऐका. आपल्याला 10 दिवस स्पर्धा आपली चालणार आहे. आपली स्पर्धा काही जणांकडे 2 दिवसाचा गणपती असतो, काही जणांकडे 3 दिवसाचा गणपती असतो. तर काही वेळेला असं देखील होतं की पहिल्या दिवशी ज्यांनी गणपती केले, गणपती डेकोरेशन समजा सेम सेम देखावे जे आहेत ते होतात काही वेळेला. आणि त्याचमुळे जर तुम्ही एका वृत्तवाहिनीवरती पार्टिसिपेट करत आहात तर तुम्ही दुसऱ्या कुठल्या वृत्तवाहिनीवरती तो व्हिडिओ शेअर करू शकत नाही किंवा तुम्ही तिथे काही स्पर्धा असेल तर तिच्यामध्ये सहभाग घेऊ शकत नाही, ही अट आहे. कारण खूप वेळेला असं होतं की कॉपी पेस्ट केले जातात, नंतर इकडे तिकडे व्हिडिओ व्हायरल होतो, तर अशा समस्या होतात. दुसरं बघा, तुमच्या गणपती बाप्पाच्या सजावटीचा जो आहे 1 मिनिटाचा व्हिडिओ, गणपती बाप्पाच्या सजावट केल्याचा 1 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे कंपल्सरी तुम्हाला बनवायचा आहे आणि आपली इंस्टाग्राम आयडी जी आहे तिला तुम्हाला पाठवायचा आहे. आपले बदलापूरची इंस्टाग्राम आयडी आहे आपले बदलापूर, ते तुम्ही आम्हाला रजिस्ट्रेशन केल्यावरती आम्ही तुम्हाला नक्कीच पाठवू. त्याच्यावरती 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवून जे आहे तुम्हाला त्या आयडीला कोलॅबरेशन मध्ये ऍड करायचं आहे किंवा टॅग केलं तरी चालेल. दुसरा नंतर पुढचं जे आहे केलेलंच पाहिजे, हे नियम आहेत आणि हे नियम फॉलो करा तुम्ही. तिसरं आहे आपलं असं की व्हॉट्सअपचा ग्रुप राहील आपला, स्पर्धकांसाठी एक सेपरेट व्हॉट्सअपचा ग्रुप केलेला राहील आपण, कंपल्सरी तुम्ही तो जॉईन केलेला पाहिजे. लास्ट इयर असं झालं की काही जणांनी जो ग्रुप आहे तो जॉईन केलेलाच नव्हता आणि त्यामुळे त्यांना समजलंच नाही की त्यांचा नंबर आला की नाही आला. आपण लास्ट वेळेस सुद्धा 55 पर्यंत गणपती जे आहे 57-58 गणपती आपण लाईव्ह मध्ये दाखवले आणि त्याच्यातून आम्ही काही जणांना सन्मान चिन्ह देखील दिले. जर तुम्ही ग्रुप जॉईन केला नाही तर तुम्हाला अपडेट्स मिळणार नाही किती काय आहे ते. ठीक आहे, आता पुढचं बघूया. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला जे आहे या ठिकाणी सन्मान चिन्ह हे मिळणार आहेत. हे एवढेच आहेत आपले नियम आणि अटी आहेत. आणि आता विचार करत असाल की कसं डिसाईड होईल, तर डिसाईड जे आहे आपलं, आपण एक तारीख देणार आहोत. एक मिनिट, तारीखही घेऊया आपण, किती तारखेला आपण रिझल्ट अनाऊन्स करणार आहे. रिझल्ट अनाऊन्स करण्याची जी तारीख आहे ती आपण नंतर ग्रुपमध्ये टाकणार आहोत, परंतु रिझल्ट जो असणार आहे आपला तो डिपेंड आहे ते म्हणजे सगळ्यात जास्त ज्यांच्या व्हिडिओला लाईक राहतील, फॉलो राहतील, फॉलो म्हणजे सॉरी लाईक, शेअर आणि व्ह्यूज राहतील आणि कमेंट राहतील. तर तो व्हिडिओ जो आहे आपल्या प्रथम, द्वितीय, तृतीय या श्रेणीमध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर त्या देखावा सुद्धा तेवढा सुंदर पाहिजे. आता हे यासाठी आम्ही हा जो रिझल्ट आहे तो दर्शकांवर सोडलेला आहे, कारण जेवढ्या दर्शकांना देखावा आवडेल तेवढे दर्शक जे आहेत सुंदर सुंदर कमेंट करतील, जास्त कमेंट येतील तो व्हिडिओ जास्त शेअर केला जाईल आणि जास्त व्ह्यूज देखील त्या व्हिडिओला राहतील. त्यामुळे रिझल्ट हा आपण दर्शकांवर सोडलेला आहे. तर रिझल्ट हा फायनली सगळा दर्शकांच्या हातात असणार आहे. आपण एक तारीख देणार आहोत, ती तारीख आम्ही ज्या वेळेला आपले 10 दिवसांचे गणपती संपतील त्याच्या शेवटच्या दिवशी आम्ही ती तारीख अनाऊन्स करू की एक हप्त्यानंतर किंवा 2 हप्त्यानंतर. त्यानंतर जे तेवढ्या अशी तारीख दिलेली आहे, म्हणजे 15 समजा आता सप्टेंबर आहे तर 15 सप्टेंबर पर्यंत समजा गणपती असतील तर पुढे आपण 31 पर्यंत ठेवू. 31 सप्टेंबर पर्यंत ज्यांच्या याला सगळ्यात जास्त व्ह्यूज, लाईक, शेअर हे राहतील तो जे आहे ते विनर राहतील, म्हणजे त्यांना बक्षीस त्या ठिकाणी दिलं जाईल. याच्यामध्ये आपले बदलापूरचा काही हेच राहणार नाही, दर्शकांवरती आपण पूर्णपणे जो आहे हा रिझल्ट सोपवलेला राहील. तर ही झाली आपली संपूर्ण माहिती, पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला दिली आहे. कमेंट आल्यात? अरे वा, कमेंट यायला चालू झाली आहे का? ठीक आहे, धन्यवाद. हे काय आहे? You are sponsor of this. ठीक आहे, बघा जे कोणी इंटरेस्टेड असतील तर त्यांनी सगळ्यांनी जे आहे आपले बदलापूरचा व्हॉट्सअप क्रमांक सगळ्यात पहिले सेव्ह करा, 8766967401. आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये देखील देणार आहोत. त्यांनी व्हॉट्सअपला जे आहे तुम्ही इंटरेस्टेड आहात, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ऍड्रेस वगैरे सर्व काही द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं किती दिवसांचा गणपती आहे हे सगळ्यात पहिले सांगायचंय, कारण आपल्याला मॅनेज करून सगळ्यांच्या गणपती जे आहे कव्हर करायचे आहेत. 1.5 दिवसाचा असेल तर 25 तारखेच्या आधीच रजिस्ट्रेशन करा अशी आम्ही तुम्हाला विनंती करू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. पाऊस चालू झालेला आहे त्यामुळे आपण आता थांबूया आणि सजावट करा, गणपती बाप्पाचे छान छान देखावे करा आणि बक्षिसं जिंका. बघत रहा आपली बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.